दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी पहाटेच्या सुमारास टावेल कारखान्यात लागलेल्या आगीत आठ जणांचा मृत्यू झाल्याने परिसरच नव्हे तर संपूर्ण solapur हादरला आहे. मालक आणि कामगार कुटुंबातील एकूण आठ जणांचा मृत्यू झाला. यामध्ये एक वर्षीय चिमुकल्याचा देखील समावेश आहे. महाभयंकर आगीपासूनच्या बचावासाठी शिफा मंसुरी यांनी आपल्या बाळाला कुशीत घेतलं होतं. युसुफ मंसुरी हा एक वर्षाचा चिमुकला आपल्या आईच्या कुशीत होता, पण आईसह त्या बाळानेही आईच्या कुशीतच जीव सोडला. या अत्यंत हृदयद्रावक घटनेनं संपूर्ण solapur शहर हळहळ व्यक्त करत आहे. दरम्यान शर्थीच्या प्रयत्नानंतर चौदा तासांनी संध्याकाळी पाचच्या सुमारास आग नियंत्रणात आली होती. मात्र तासभराने या आगीने पुन्हा एकदा रौद्र रूप धारण केलंय. आग पुन्हा भडकल्याने पहाटेपासून काम करणाऱ्या अग्निशमन दलाच्या जवानासमोर मोठे आव्हान उभं राहिलं आहे. हा संपूर्ण परिसर इंडस्ट्रियल एरिया असल्याने दुसऱ्या कारखान्याचा याचा फटका बसू नये यासाठी शर्थीचे प्रयत्न अग्निशमन दलाला करावे लागत आहे. दरम्यान या घटनेनंतर solapur शहरातील मुस्लिम समाजातील विविध संघटना, मौलाना, स्थानिक नेते, दोन आमदार यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी व मदत कार्यासाठी प्रयत्न केले. तर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याशी फोनवरून संवाद साधत सर्वतोपरी मदतीच्या सूचना दिल्या आहेत. मात्र प्रयत्नांती केवळ मृतदेह आणि जळून राख झालेला कारखाना पाहून सर्वांचे डोळे पाणावले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.